राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या माध्यमातून 400 बांधकाम कामगारांना किट वाटप. मुजफ्फर संधी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या वतीने सांगली मिरज शहरासह परिसरातील 400 कामगारांना भांडी व साहित्य किट वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना ही किट वाटप करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या वतीने बांधकाम कामगारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतंच शिबिर घेण्यात आलं होतं. त्यामध्ये कामगारांच्या किटसाठी सुमारे 400 बांधकाम कामगारांनी शिबिराच्या माध्यमातून नोंदणी केली होती. या कामगारांना जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले, ज्यामध्ये संसार उपयोगी साहित्य आणि बांधकाम साहित्य असे दोन किट वितरित करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंघटित कामगार विभाग जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर मुसा सनदी यांच्या नेतृत्वाखाली ही नोंदणी व वाटप कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी उपाध्यक्ष सुहास बेलकर, खजिनदार सोहेल शेख, सचिव मतीन बागवान, सरचिटणीस नितीन चव्हाण, आरिफ गवंडी, केदार अडित व सांगली शहर अध्यक्ष ओमकार अडित आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी युवती शहर जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे व शहर जिल्हा उपाध्यक्ष संजय तोडकर यांचे विशेष सहकार्य लाभले.
बांधकाम कामगारांच्या संसारासाठी उपयोगी पडणाऱ्या भांडी असतील, पेटी असतील आणि त्याच्यामधलं साहित्य असेल, यासाठी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष मुजफ्फर संधी यांनी शिबिर घेतलेलं होतं. त्याचबरोबर प्रणोती इंगलजे यांनी पण शिबिर घेतलेलं होतं आणि त्याप्रमाणे शासनाकडून आज या कामगारांना संसार उपयोगी वस्तू देण्याचा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. कामगारांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या संसाराला काही उपयोग पडावा या दृष्टिकोनातून शासनानं ही स्कीम आणलेली आहे आणि त्यासाठी या दोघांनी खूप प्रयत्न केले.
त्यांना मी खरं म्हणजे धन्यवाद देतो की गोरगरीब कल्याण करण्यासाठी त्यांनी हे अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे. त्यांचं अभिनंदन करतो.
आमचे असंघटित कामगार विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब व सांगली शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय पद्माकर जगदाळे सर यांच्या सहकार्याने मागील महिन्यात 9 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या असंघटित कामगार विभागातर्फे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक किट व संसारोपयोगी साहित्य याचं शिबिर घेण्यात आले होतं व त्याचं आज रोजी जवळजवळ 400 लोकांना वाटप करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमाला आमचे युती जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे मॅडम, आमचे कामगार संघटनेचे उपाध्यक्ष सोहेल इनामदार, खजिनदार मतीन बागवान, तसंच उपाध्यक्ष सुहास बेलकर यांचाही सहकार्य लाभला.
आज काय केले?
आज वाटप करण्यात येत आहे. जवळजवळ 400 बांधकाम कामगारांना भांडी व पेटीचं आज वाटप करण्यात येत आहे.